सरकारी कोंडवाड्यातून नंदीबैल कत्तलीच्या उद्देशानं पळवून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या सिव्हिल हॉस्पिटल पोटफाडी चौक परिसरातील कोंडवाड्यामधून साधारणतः 40,000 किमतीचा कंकरेज नंदीबैल कत्तलीच्या उद्देशानं संशयित 7 जणांनी परस्पर नेल्याच्या प्रकरणाचा छडा बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी लावल्याची माहिती समोर आली आहे. कोंडवाड्यामधील सीसीटीव्ही फुटेजवरून हे गंभीर प्रकरण समोर आलं असून या प्रकरणी नागेश प्रभाकर बंडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. महापालिकेच्या कोंडवाड्यामधील 1 जानेवारी 2025च्या सीसीटीव्ही फुटेजनुसार अजम कुरेशी, बाबा कुरेशी, आरिफ कुरेशी, मौजन कुरेशी राहणार सोलापूर आणि अन्य तिघे अनोळखी साथीदार यांनी कोंडवाडा विभागाच्या गेटमध्ये बेकायदेशीररित्या स्वतः कुलूप उघडून प्रवेश करून इथं असलेल्या बैलाच्या शिंगाला दोरीनं बांधून लाकडानं आणि वीट फेकून मारहाण करून क्रूरपणे त्याच्यावर नियंत्रण मिळवताना बैलास बेशुद्धीचं औषध देऊन त्याला बेशुद्ध पाडत त्याचे चारही पाय बांधून त्याला कत्तलीच्या उद्देशानं फरफटत नेल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. 31 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्यासुमारास विडी घरकुल परिसरातून महापालिकेच्या कोंडवाडा विभागानं कुकरेज नंदी बैल ताब्यात घेतलेला होता. त्यानंतर त्याला सिव्हिल चौक परिसरातील महापालिकेच्या कोंडवाडा विभागात आणून ठेवण्यात आलं होतं.